ओमप्रकाश राठोड यांना पीएच डी प्रदान. स्वामी विवेकानंद विद्यालयातील मराठी विषयाचे माध्यमिक शिक्षक ओमप्रकाश राठोड यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने नुकतीच पीएच डी पदवी प्राप्त केली आहे. त्यांनी परतूर येथील लाल बहादूर शास्त्री वरिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापक असलेले प्राध्यापक डॉक्टर अशोक पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी शाहिरी वाङ्मयातील लावणी व पोवाड्यातून व्यक्त झालेले पुरुष चित्रण एक अभ्यास या विषयावर संशोधन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला शोध प्रबंध सादर केला होता. या विषयावर त्यांचे गेल्या फेब्रुवारी महिन्यात विद्यापीठाच्या मराठी विभागाअंतर्गत भ्रमणध्वनी संचयाच्या आभावी वाहिनीद्वारे मौखिक परीक्षा घेण्यात आली होती. या मौखिक परीक्षेसाठी अध्यक्ष म्हणून मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दासू वैदे उपस्थित होते, तर बहिस्थ परीक्षक म्हणून डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांची उपस्थिती होती. ओम प्रकाश राठोड यांनी पीएच डी पदवी प्राप्त केल्याबद्दल मराठी विभाग प्रमुख डॉक्टर दासू वैदे, समीक्षक डॉक्टर कैलास आंभुरे, डॉक्टर मधुकर क्षीरसागर, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, संस्थेच्या अध्यक्षा आशाताई आकात, उपाध्यक्ष डॉक्टर कुणाल आकात, सचिव कपिल आकात, तसेच आमदार राजेश राठोड, प्राचार्य भारत खंदारे, भगवान राठोड, डॉक्टर सुधाकर जाधव, प्राचार्य लव बिरादार, मुख्याध्यापक बाळासाहेब ताठे, उपमुख्याध्यापक राजकुमार ठोकरे, पर्यवेक्षक डॉक्टर संतोष मोरे, रमेश ढवळे, माजी प्राचार्य अंकुश मोरे, डॉक्टर धोंडोपंत मानवतकर, प्राध्यापक के एम कांबळे, प्राध्यापक डॉक्टर सदाशिव कमळकर, प्राचार्य के पी इंगळे, प्राध्यापक शोभा डहाळे, संस्था अध्यक्ष पंडित प्रधान, प्राध्यापक प्रदीप देशमुख, शिवाजी जाधव, बाबूजी तिवारी, प्राध्यापक छबुराव भांडवलकर, प्राचार्य डॉक्टर अशोक मुसळे, प्राचार्य जनार्दन थोरात यांच्यासह आविष्कार साहित्य मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांनी व स्वामी विवेकानंद विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर मित्रांनी अभिनंदन केले आहे.